नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
देवजना येथील एका घराला शॉर्ट सर्किटमुळे लागली आग. कळमनुरी मतदारसंघातील शेवाळा सर्कल अंतर्गत देवजना येथील रहिवाशी लक्ष्मण दत्तगिरी गिरी यांच्या घरी सकाळी 8 वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यामुळे तात्काळ छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान बालराजे आवरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हाप्रमुख पिंटू गोरे, महिला विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्षा पल्लवी गायकवाड, महिला जिल्हाध्यक्षा वर्षाताई खंदारे, आखाडा बाळापूरचे पत्रकार संतोष जाधव यांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थितीची पाहणी केली असता जीवनावश्यक वस्तू, कपडे याशिवाय त्यांना घरकुलाचे 15,000, लाडक्या बहिणीचे 2 हप्त्याचे घरातील एका पिशवीमध्ये ठेवले होते. शॉर्ट सर्किटमुळे ते जळाले. त्यांचे मोलमजुरीवर उदरनिर्वाह असल्यामुळे त्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. प्रशासनाने वेळेचे पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, तीव्र मागणी छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान पिंटू गोरे व पदाधिकाऱ्यांनी मागणी केली.
ते घरकुलाचे पैसे आलेले होते आणि रोजमजुरी करतो आम्ही आणि लाडक्या बहिणीचे सुद्धा आलेले होते. कामाचे काही पैसे आम्ही असे एकत्र ठेवले होते, तर आमच्या घराला आग लागली आणि पैसे जळालेले आहेत आणि घरातले प्रत्येक वस्तू जळालेली आहे.
जय शिवराय, जय शंभूराजे. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्या आदेशावरून आम्ही आज मौजे काय देवठाणा देवजना या गावचा मला कॉल आला असता मी स्वतः आमची धर्मवीर प्रतिष्ठानचे महिला जिल्हा अध्यक्ष, मी जिल्हा अध्यक्ष, आमचे युवा विद्यार्थ्यांना जिल्हा अध्यक्ष, आम्ही स्वतः आमची टीम आणि पत्रकार बंधू माझ्यासोबत आलेले आहेत. तरी या इथून मला कॉल आला असता त्या महिलेंचा कधीच कोण्या गरिबाला घरकुल मिळत नाही आणि मिळाले तरी असे काहीतरी गंडात येत असतात. तर या महिलेला पहिला चेक मिळाला 15,000चा. ते 15,000 रुपये मिळाले असता त्या महिलेनी पुन्हा ते लाडकी बहीण योजनेचे पैसे उचललेले हे घरामध्ये आणून ठेवले होते. त्यामुळे या शॉर्ट सर्किटमुळे त्यांचं खूप सारं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानामध्ये हे 15,000 रुपये त्यांचे पूर्ण जळून खाक झालेले. तरी प्रशासनाचा एकही अधिकारी इथे आला नाही. आतापर्यंत 11 मी 9 वाजता मला फोन आला होता. 9 वाजल्यापासून मी निघलेलो आहो, तर 1 वाजेपर्यंत इथं आलो. 1 वाजला तरी कोणताही अधिकारी येऊन यांनी पंचनामा केला नाही. या अधिकाऱ्याला एकच सांगणं आहे की माझं की बा या लोकांवर कोणता जीवहानी झाल्याच्या बाद तुमचे अधिकारी लोक इथून येऊन पोहोचतात का? या ग्रामसेवक आमच्या सरपंच साहेबांनी माहिती दिली असता तरी पण ते कोणताही अधिकारी येत नाही. हे कशामुळं? कारण की गोरगरीब जनतेवर हे अन्याय आहे. कारण की जो अधिकारी आहे त्यांनी तात्काळ पंचनामा करून त्यांना जो कोणती मदत मिळेल ती मदत तात्काळ मिळण्याबाबत हे करण्यात यावी. नसता मी स्वतः तिथे येऊन साहेब तुम्हाला आग्रहाची विनंती, आम्हाला स्वतः येऊ देऊ नका. तुम्ही जेवढं काय तुमच्याकडून सहकार्य होईल तेवढं सहकार्य या महिलेला करायचे काम करा.
जय शंभूराजे, जय शिवराय. मी धर्मवीर संभाजी राजे शौर्य प्रतिष्ठानची महिला जिल्हा अध्यक्ष आहे हिंगोली जिल्ह्यासाठी. तर कळमनुरी तालुक्यातील देवजना या गावी आम्ही आलेलो आहोत. आमचे जिल्हा प्रमुख पिंटूदादा गोरे यांना या महिलेचा कॉल आला असता आम्ही ताबडतोब या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. तर या महिलेचे या घरामध्ये घरकुलाचा पहिला चेकचे पैसे आलेले आहेत आणि लाडक्या बहिणीचे पैसे त्यांच्याकडे होते आणि त्या मोलमजुरी करून त्यांनी जे पैसे जमा केलेले होते ते पण त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले होते. आणि हे सर्व पैसे आता त्यांच्या घराला आग लागल्यामुळे पूर्ण पैसे त्यांचे जळून खाक झालेले आहे आणि त्यांच्या घरात एकही वस्तू अशी राहिलेली नाही की त्यांना आता कामी पडेल म्हणून. आता प्रशासनाला एकच विनंती आहे की या ठिकाणी त्यांनी येऊन पंचनामा करायला पाहिजे. आता सकाळी 8 वाजता ही आग या घराला लागलेली आहे. अजून प्रशासनाचे एकही अधिकारी या ठिकाणी आलेले नाही आहे. तर या महिलेवर जो आज अन्याय झालेला आहे तर प्रशासनाला ही जबाबदारी असायला पाहिजे की त्यांनी यायला पाहिजे, पंचनामा करायला पाहिजे आणि त्यांना शासनाची जे काही मदत होती ती मिळवून द्यायला पाहिजे. आज आम्ही चौकशी केली, खरंच या महिलेच्या घरात काही एकही वस्तू राहिलेली नाही.